जोरदार टाळ्यांनी आशिषजी जयस्वाल साहेबांचे स्वागत करावे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. व्यासपीठावर उपस्थित आपले माजी खासदार व विधान विद्यमान विधान परिषदचे सदस्य श्री कृपालजी तुमाने, आपले जिल्हा प्रमुख श्री विनोद सातंगे, युवासेना जिल्हा प्रमुख सतीश चालखोर, आपले लोकप्रिय उमेदवार ब्रिजलाल रघुवंशी, त्यांच्यासोबत उपस्थित त्यांचे सतरा उमेदवार राजूजी धार्मिक, सचिनजी रघुवंशी, राकेशजी भद्रे आणि योगेशजी टेकाडे आणि उपस्थित कळमेश्वर गावातील सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, बरेच दिवसानंतर <clears throat> आज आपल्या कलमेश्वरला मला एका निवडणूक प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित राहण्याची संधी प्राप्त झाली. आपल्याला माहीत आहे की आपले जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहे तो खऱ्या अर्थाने कलमेश्वरच्या जनतेच्या हिताचा पहारेकरी आहे. उमेदवार अनेक असतील महाराष्ट्रात, अनेक पक्षाची निवडणूक आहे, निवडणूक आली की प्रत्येक पक्ष आपला उमेदवार उभा करतो, परंतु कलमेश्वरच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा खूप तुफान आहे, आगळा वेगळा आहे आणि कलमेश्वर वासियांना त्यांना निवडण्याची एक सुवर्ण संधी या ठिकाणी उपलब्ध झाली आहे आणि खऱ्या अर्थाने तो कलमेश्वरचा नाना पाटेकर आहे. सोशल मीडियामध्ये त्याचा कामकी कामकाज आणि कारकीर्द मी पाहत आहो आणि तो कोणालाही स्वस्थ बसू देणार नाही आहे असा तो झुंजार, खऱ्या अर्थाने झुंजार नेतृत्व या तुमच्या कलमेश्वरला या ठिकाणी उपलब्ध होत आहे. निवडणूक आले, राजकीय पक्ष येतील, आपला प्रचार करतील, आपला उमेदवार कसा चांगला आहे ते प्रत्येक माणूस सांगणार आहे, परंतु मतदार जनता यांना सर्व गोष्टीचा अभ्यास आहे. लोक हुशार झालेल्या लोकांना समजते की कोणाला कुठं निवडलं पाहिजे आणि कोण माणूस कोणाचा हक्काचा आहे. प्रत्येक राजकीय पक्षाचा नेता आपल्या कार्यकर्त्याला चांगला म्हणणार आहे, परंतु मी असं प्रत्येक ठिकाणी म्हणत नाही. तुम्ही माझे भाषण सोशल मीडियामध्ये पहा, हे फक्त मी कलमेश्वरलाच बोलत आहे, इतर कुठेही बोलत नाही, कारण तुमच्या उमेदवारामध्ये तशा पद्धतीची कॅपॅसिटी आहे, त्याला थोडं दिशा देण्याची गरज आहे, योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. आणि आम्ही त्याच्याशी आताच मी बसताना बोललो आणि त्यामध्ये भविष्यामध्ये कलमेश्वरचं नेतृत्व करण्याची क्षमता या ठिकाणी आहे. आणि म्हणून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या निवडणुकीमध्ये तुम्ही एक क्रांती घडवाल, एक बदल घडवाल आणि एक चमत्कार घडवाल अशा पद्धतीची अपेक्षा करण्यासाठी मी या ठिकाणी आलो.
शेवटी आमचा जो पक्ष आहे हा पक्ष काही प्रस्थापित लोकांचा पक्ष नाही आहे. आमचा पक्ष काही विस्थापित लोकांचा पक्ष नाही आहे. आमचा पक्ष आहे की शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या गरीब कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी द्यायची, सामान्य कार्यकर्त्याला संधी द्यायची आणि सामान्य कर्त्याला कार्यकर्त्याला आमदार खासदार करण्याचं काम करण्याचं जर सामर्थ्य आणि ताकद महाराष्ट्रात कुठल्या पक्षामध्ये असेल तर ते शिवसेना या चार अक्षराच्या पक्षामध्ये आहे. माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या कारणासाठी शिवसेनेची निर्मिती केली आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात वीस जून दोन हजार बावीस पासून जेव्हा आम्ही क्रांती आणि उठाव केला आणि खऱ्या अर्थाने विदर्भाला न्याय देणारा, पक्ष संघटनेला बळकटी देणारा आणि पक्ष संघटनेच्या कार्यकर्त्याला ताकद देणारं एक नेतृत्व आम्हाला एकनाथ शिंदे यांच्या रूपाने मिळालं आणि आज आम्ही विदर्भाच्या पूर्ण सहा जिल्ह्यात प्रचार करत आहोत. दोन दिवसापूर्वी स्वतः शिंदे साहेब आले होते, त्यांच्यासोबत मी भंडारा, अड्याळ, गोंदिया, उमरेड, चंद्र, वरोरा, भद्रावतीची सभा करून आलो. काल मी स्वतः तिरोडा, तुमसर, सालेकसा जाऊन आलो. आज माझा इथं कळमेश्वर खापा आहे, संध्याकाळी मौदा आहे, नंतर रामटेका आहे, उद्या बानाडोंगरी आहे, उद्या सकाळी मी वर्धेला आहे, दुपारी गडचिरोलीला आहे आणि संध्याकाळी परत पाच सहा सभा या ठिकाणी आहे. हे आम्ही का करत आहोत हे लक्षात ठेवलं पाहिजे प्रत्येकाने की महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने सामान्य माणसाला राजकारणात आणि समाजकारणात स्थान देण्यासाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची निर्मिती केली होती. आपल्याला आठवत असेल, रमेश आढाव सारख्या सामान्य कार्यकर्त्याला शिवसेनेने तीनदा उमेदवारी या ठिकाणी दिली. माझ्यासारख्या माणसाला पाचदा आमदार केलं, पाचदा, पाच वेळा आमदार झालो. माझे कुठली राजकीय तेवढं पाठबळ नव्हतं माझ्याकडे, परंतु फक्त शिवसेना होती म्हणून मी पाचदा आमदार झालो. कृपाल तुमाने साहेबांना तीनदा उमेदवारी दिली, आता ते विधान परिषदचे सदस्य आहे. आणि यावेळेस तर आपल्याला माहितीसाठी सांगतो की खऱ्या अर्थाने विदर्भाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मागे आमचे नेते खंबीरपणे उभे आहे, म्हणून आम्ही दिवस रात्र प्रचार आणि प्रसार करत आहोत. आमच्याकडे नेत्यांची संख्या कमी आहे, आमचा पक्ष छोटा असेल परंतु आमच्या एक माणसामध्ये शंभर माणसाची ताकद आणि क्षमता आहे हे सांगताना मला आनंद आणि अभिमान वाटतो. शिवसेनेमध्ये काम करणारा कार्यकर्ता हा कुठल्या अपेक्षेने या ठिकाणी काम करत नाही, काही घेण्यासाठी नाही तर काही देण्यासाठी समाजाला तो या ठिकाणी पक्षात येतो. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की आज विदर्भामध्ये कधी नव्हते एवढ्या जागा आम्ही या ठिकाणी लढत आहोत. हे सर्व करत असताना मला आपल्याला सर्वांना विनंती करायची आहे की आज आपल्या सर्वांना कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये जेव्हा वीस जून एकोणीसशे बावीस मध्ये आम्ही क्रांती केली तेव्हा मागील सव्वा दोन वर्षामध्ये महाराष्ट्राच्या जनतेकरता शिवसैनिक म्हणून एखादा माणूस जेव्हा महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून त्यांनी स्थान घेतलं तर किती प्रकारच्या योजना महाराष्ट्रात झालं हे मला आपल्याला सांगण्याची गरज नाही. महाराष्ट्रात योजनेचा जर उच्चांक झाला असेल, सरकारच्या तिजोरीतून सामान्य माणसाला न्याय देणारा आणि निधी देणारा आणि वैयक्तिक लाभ देणारा योजनेचा जर रेकॉर्ड क्रिएट केला असेल तर एकनाथ शिंदे यांचा रेकॉर्ड पुढचे शंभर वर्ष कोणी तोडू शकणार नाही. हा विक्रम त्यांनी या ठिकाणी स्थापन केलेला आहे. लेक लाडकी योजना असो, धान उत्पादक शेतकऱ्याला बोनस असो, एक रुपयात पीक विमा योजना असो की लाडकी बहीण योजना असो, शेतकऱ्यांचा साडेसात हजार पर्यंत मोटर पंपाचा कनेक्शनचं इलेक्ट्रिकचं बिल भरण्याचा विषय असो की जन्म देणाऱ्या आमच्या आईचं नाव वडिलांच्या पहिले लिहिण्याचा निर्णय, जन्म आई देते, नऊ महिने पोटात ठेवून मुलाला नाव बापाचा राहत होतं, परंतु आपली हिंदू संस्कृती काय, आपण जय सियाराम म्हणतो, राधेकृष्ण म्हणतो. आणि आज तुम्ही मंत्रालयात जाऊन पाहिलं तर एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे लिहिलेलं आहे, देवेंद्र सरिताताई गंगाधर फडणवीस लिहिलेलं आहे. माझा नावाच्या पूर्वी आईचं नाव लिहिणं नाही तर आईचं नाव लिहिण्याचा जर आपण नियम केला नसता तर माझ्या आईचं नाव मंत्रालयाच्या पाठीमध्ये कधी आलं नसता. महाराष्ट्राच्या माझ्या सर्व माई भगिनीचं नाव आणि सन्मान वाढवण्याचं काम महाराष्ट्रात कोणी केलं असेल तर एकनाथ शिंदे साहेबांचं नाव स्वर्ण अक्षराने या ठिकाणी लिहिण्यात येईल, हे सांगताना मला आनंद आणि अभिमान या ठिकाणी वाटत आहे. निवडणूक आहे, आम्ही शून्यातून विश्व निर्माण करणार आहोत, आम्हाला काही चिंता नाही. आम्हाला माहित आहे एकेकाळी आज मोठा झालेला भारतीय जनता पक्ष याची सुरुवात देखील छोट्यातून झाली होती आणि आता महाविकास आघाडीचं काय झालेलं आहे आम्हाला माहित आहे. मला कलमेश्वरची आठवण एका कारणामुळे प्रामुख्याने होते की या कलमेश्वरमध्ये एक शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालं होतं आणि त्या पुतळ्याच्या अनावरणामध्ये उद्धव ठाकरे साहेब आले होते. तिथं हात पकडून शिवाजी महाराजांच्या समोर हात वर करून शपथ घेतली होती या लोकांनी की उमेदवार कोणी असो आम्ही एकमेकाचा प्रचार करून एकमेकाचं काम करू. त्याचे साक्षीदार कलमेश्वरचे लोक आहेत. आणि जेव्हा दोन महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक आली तेव्हा रामटेकमध्ये धनु जे शिवसेनेचे उबाठाचे उमेदवार होते त्याच्या विरोधात प्रचार करण्याचं काम कोणी केलं? उद्धव ठाकरेच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम कोणी केलं? कोण मित्र आहे आणि कोण शत्रू आहे यांना या ठिकाणी कळून गेलेलं आहे. या ठिकाणी कलमेश्वरच्या जनतेच्या समोर शपथ घेतल्यानंतर जी बेईमानी केली त्याचा परिणाम रामटेकमध्ये झाला, त्यांचा उमेदवार चारोखाने चित्त झाला आणि कलमेश्वरमध्ये यांचा पराभूत आणि सत्यानाश झाला. कारण जनतेसमोर एकदा काही तुम्ही बोलले तर त्याच्यातून तुम्हाला बदलता येत नाही. ये पब्लिक है, ये सब जानती है, हे आपल्याला प्रत्येकाला लक्षात ठेवावं लागेल.
यांना सत्ता पाहिजे कशासाठी? फक्त आपल्या कार्यकर्त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी. शिवसेनेला सत्ता पाहिजे कशासाठी? तर सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी. शिवसेनेचा माणूस जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून जातो तेव्हा चोवीस तास जनतेसाठी कसं काम करतो हे आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपाने या ठिकाणी नेतृत्व मिळाल्यानंतर कळलं असेल. आणि मला विश्वास आहे की कलमेश्वरमध्ये आपले जे सतरा उमेदवार या ठिकाणी उभे आहे, आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे बृजलाल रघुवंशी यांच्या रूपाने एक नवीन नेतृत्व या ठिकाणी उदयास येत आहे आणि त्या नेतृत्वाला ताकद आणि बळ देण्याचं काम कळमेश्वरच्या जनतेने करावं ही विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की दोन तारखेची निवडणूक कळमेश्वरच्या भवितव्याची निवडणूक आहे. आजपर्यंत आपण वेगवेगळ्या लोकांना निवडत निवडत गेलो, परंतु आता आम्ही संक्रमणाच्या स्टेजमध्ये आहोत. आम्ही शून्यातून विश्वास निर्माण करणार आहोत. आम्ही ठरवलेलं आहे की उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सर्व निवडणुका आम्ही लढणार आहोत. आम्हाला आमचा पक्ष या ठिकाणी उभा करायचा आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या कारणासाठी शिवसेनेची निर्मिती केली होती, आज आमचे दोन्ही विधान परिषदचे सदस्य माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी विदर्भातून दिले, कृपाल तुमाने आणि भावना गवळीच्या रूपाने एक मंत्रिपद देशामध्ये मिळालं माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आणि पूर्ण महाराष्ट्रातून ते मंत्रिपद त्यांनी विदर्भाला दिलं. प्रतापराव जाधव केंद्रामध्ये एकमेव मंत्री या देश देशामध्ये शिवसेनेतून या ठिकाणी आहे. या विदर्भाच्या भूमीमध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हा सर्व लोकांना काम करायला स्कोप आहे. जे सामान्य माणसाला, टपरीमध्ये बसणाऱ्या कार्यकर्त्याला महाराष्ट्राची विधानसभा आणि लोकसभा दाखवण्याचं काम फक्त शिवसेनाच करू शकते. आणि म्हणून मी कलमेश्वर वासियांना विनंती करतो की एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला होता कळमेश्वर, बघता बघता वेगवेगळ्या कारणामुळे, पक्ष नेतृत्वाच्या उदासीनतेमुळे पक्षाची वाताहत झाली. परंतु आज एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व या ठिकाणी आहे. आम्ही संकल्प केला आहे, आम्ही सांगून ठेवलं आहे त्यांना की साहेब तुम्ही काळजी करू नका, आम्ही जाऊ गावागावात जाऊ, प्रचार करू, माननीय शिवसेना प्रमुख ठाकरे बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार करू, हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसार करू आणि गाव तिथे शिवसेना, गाव तिथे शाखा, शाखा तिथे फलक आणि घर तिथे शिवसेना हे आम्ही निर्माण केल्याशिवाय बसणार नाही, स्वस्थ बसणार नाही. हा संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे, म्हणून मी या ठिकाणी आलेलो. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की या निवडणुकीमध्ये धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबा. एक विश्वास तुम्ही माझ्या विनंतीवरून सर्व शिवसैनिकांवर द्या.
राज्य सरकारमध्ये शिंदे साहेब स्वतः नगरविकास मंत्री आहे. इथला माणूस धनुष्यबाणच्या चिन्हावर निवडून गेला आणि एकनाथ शिंदे साहेबाकडे एखादा काम मागितला तर हा ब्रजलाल रघुवंशी आहे, हा शिंदे साहेबाला स्वस्त बसू देणार नाही, त्याचे डोकं खाऊन टाकेल आणि म्हणेल एवढे पैसे द्या, जेवढे पैसे मागेल ते घेऊन जा रे बा तू लवकर आणि मला फ्री कर. अशा पद्धतीची शिंदे साहेबची देखील भूमिका घेतील. हा एखाद्या आमदाराला मागे सोडू शकेल अशा पद्धतीचं नेतृत्व तुमच्या कळमेश्वरमध्ये या ठिकाणी निर्माण करत होत आहे. तुम्हाला याला ताकद आणि बळ देण्याची गरज आहे, आपल्या आशीर्वादाचा देण्याची गरज आहे, आपली साथ देण्याची गरज आहे आणि आपली मदत देण्याची गरज आहे. एवढी विनंती मी या निमित्ताने करतो आणि मला विश्वास आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सर्वांचा आशीर्वाद या ठिकाणी सर्वांचा मिळेल. वेळ दुपारची आहे, मला याची चिंता नाही. लोक समोर शंभर दोनशे पाचशे किती बसले आहेत त्यांना चिंता नाही. सोशल मीडियामध्ये आता आपलं भाषण घरी बसल्या बसल्या हजारो लोक पाहतात आणि याचं सोशल मीडिया तर सर्वात तुफान आहे, माझ्यापेक्षाही तुफान आहे. मग अशा अशा असा उमेदवार तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्ही राजकीय बंधनात राहू नका. या निवडणुकीत बदल आणि चमत्कार घडवा. ब्रजलाल रघुवंशी आणि त्यांचे सतरा सहकारी यांना प्रचंड मताधिक्याने कळमेश्वरच्या नगरपंचायतमध्ये पाठवा. आपला हिताचा पहारे करून मग तो तुमची चौकीदारी करेल आणि तुमच्या हक्कासाठी लढेल आणि तुम्हाला न्याय देईल, तुमचा विकास करेल ही ग्वाही देतो आणि आपली तूर्त रजा घेतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.